ATM new world या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करून कॉमेंटही.
स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जवळजवळ तयारी त्यांची पूर्ण झाली आहे आणि कधीही घोषणा होऊ शकते. परंतु यावेळेस मात्र या आघाडीतील जे घटक पक्ष आहेत, म्हणजे महायुतीतील घटक पक्ष आणि महाविकास आघाडीतील घटक पक्ष, हे सगळे घटक पक्ष स्वतः बाशिंग बांधून स्वतः स्वतःच लढायला तयार झालेले आहेत. म्हणजे त्यांचं गणित कसं आहे की समजा आपली ताकद किती आहे, आपण किती उचलू शकतो हे आपल्याला कळेल आणि उद्या आपल्याला काही नाही झालं तरी एखाद्या सत्ताधारी पक्षामध्ये जाऊन आपल्याला युती करता येईल. म्हणजे अशा पद्धतीचं राजकारण हे लोक करतात. म्हणजे पडलो तरी वर आणि विजयी आणि नाही पडलो तरी विजयी, म्हणजे अशा पद्धतीचं या लोकांचं राजकारण चालू झालेलं आहे. कारण परत आता यांच्या डरकाळ्या सुरू झाल्या की आम्ही स्वतंत्र लढणार, स्वतंत्र लढणार. आता स्वतंत्र लढणार म्हटल्यानंतर ह्या स्थानिक स्वराज्य जे महायुती निवडणुकामध्ये महायुती आणि महाविकास आघाडी ज्यावेळेस लोकसभेच्या वेळेस, विधानसभेच्या वेळेस यांनी एक संघ राहणार नाही असं सांगितलं होतं. पण काही असे यामधील हे जे काही नेते आहेत, म्हणजे विविध त्यांचे अध्यक्ष आहेत, काही असे बोलघेवडे नेते आहेत, ते मात्र स्पष्टपणे असं सांगतात की आम्ही स्वतंत्र लढणार, स्वतंत्र लढणार. आता राजकीय त्यांना अपरिहार्यता आहे किंवा काय नाही आहे, तर काही ठिकाणी हे महाविकास आघाडी व महायुती एकत्र दिसतील याची शक्यता फार कमी प्रमाणामध्ये आलेली आहे. कारण कालचे मित्र आज शत्रू होणार हे प्रत्येक ठिकाणी ठरलेलं आहे. मग या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये असाच प्रकार घडणार आहे. आता इथे पहा, अजित पवार गटाचं जे राष्ट्रवादी काँग्रेस आहे त्याचे जे नेते आहेत प्रफुल्ल पटेल, त्यांनी तर स्पष्टपणे आपलं पहिल्यांदा सुरुवात केली, आपला पक्ष हा या निवडणुका स्वबळावर लढेल, म्हणजे अजित पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचा. आणि तशा सूचनाही पक्षजनांना देण्यात आल्या प्रत्येक ठिकाणी. त्यांनी तुम्ही स्थानिक पातळीवर स्वतंत्र लढायचे, त्या दृष्टिकोन तुम्ही तयारी करा, त्यानुसार किती जागा लढवायच्या, काय करायचं ते तुम्ही ठरवा, असं स्पष्टपणे हे प्रफुल्ल पटेल म्हणजे अजित पवार गटाच्या लोकांनी सांगितले आहे. आता ते कुठं सांगितलं तर गोंदियाला. गोंदिया हा त्यांचा एक होम पिच आहे किंवा तिथे त्यांचं खूप मोठं प्रस्थ आहे, माहीत आहे ते, तर हा प्रकार तिथे घडलेला आहे. त्यानंतर काँग्रेसचे जे प्रदेशाध्यक्ष आहेत हर्षवर्धन सपकाळ, त्यांनी सांगितलं की आता काँग्रेस आम्ही स्वबळावर लढणार म्हणजे लढणार. म्हणजे त्यांनी पण सांगितलं आम्हाला काय कोणाशी युती करायची नाही.
आणि तसंच त्यांना जी साथ दिली ती पृथ्वीराज चव्हाणनी, काँग्रेसचे जे माजी मुख्यमंत्री होते कराडचे, त्यांनी सांगितलं काँग्रेस स्वबळावर लढल्यास आम्हाला आश्चर्य वाटणार नाही आहे, कारण प्रत्येकाला आपली ताकद आजमावायची. लोकसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि अपरिहार्यता म्हणून त्यांनी ह्या महाविकास आघाडीमध्ये महायुतीमध्ये युती केलेली आहे. परंतु अजून त्यांची खतखत अशी चाललेली आहे की आमचं फार बळ मोठं आहे, आमचं फार बळ मोठं आहे म्हणजे. आणि ह्या वल्गना त्यांच्या चालल्या असतानाच आता जिल्हा परिषदेचे आहे, नगरपालिकेचे आहेत, पंचायत समितीचे आहेत किंवा ग्रामपंचायती वगैरे ज्या निवडणुका आहेत महापालिकेच्या, तर त्यामध्ये हे स्वतंत्रपणे लढण्यासाठी तयार झालेले आहेत. त्याचबरोबर उद्धव सेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे हे पण राज ठाकरे यांच्याशी युती करण्याकडे त्यांचा फार मोठा कल झालेला आहे की दोघांची युतीच होईल, दोघं भाऊ एकत्र आले वगैरे बरंचसं काही घडलं. आणि मग आता मुंबई महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका किंवा कल्याण, पनवेल वगैरे महानगरपालिका यामध्ये किंवा जिल्हा परिषदमध्ये ते एकत्र लढायचं संकेत त्यांनी ते दिलेले आहेत. म्हणजे कारण ते म्हटले आम्ही महाविकास आघाडीतून कदाचित बाहेर पडू आणि आम्ही आमचं स्वतंत्र लढू, म्हणजे हा एक प्रकार त्यामध्ये झाला आहे. आणि या आघाडीतून बाहेर पडण्याचं मोठं कारण म्हणजे या निवडणुकीत जे यश मिळायचं ते मिळेल, पण आपण स्वबळावर लढलं पाहिजे, आपली ताकद आजमावली पाहिजे आणि त्यामध्ये असं जर केलं तर आपल्याला खूप मोठं यश मिळेल असं प्रत्येक पक्षाचा अध्यक्ष, नेता या पद्धतीने आपापलं एक नशीब आजमावतो असं म्हणायला काही हरकत नाही. पण त्यानिमित्ताने प्रत्येक ठिकाणी काँग्रेस आणि जर अशी निवडणूक झाली तर प्रत्येक ठिकाणी आपण स्वतंत्रपणे सगळ्या वार्डामध्ये, सगळ्या जिल्हा परिषद गटामध्ये, गणामध्ये आपला समजा जे निवडणूक चिन्ह आहे ते पोहोचू शकतं. म्हणजे त्यांचं हा विचारसुद्धा आहे. आणि परत काँग्रेसवाले काय म्हटले, आमचा पंजा ह्या आघाडीत जर गेलो तर पंजा आमचा पोहोचणार नाही. त्यामुळं राजकारणात काँग्रेसचा झालेला संकोच आणखी होऊ द्यायचा नसेल तर स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये एखादे वेगळंच लढून घ्या असे मानणारा मोठा वर्ग प्रदेश काँग्रेसमध्ये आहे आणि त्यांनी ह्या नेत्यावर दबाव टाकायला सुरुवात केली, आपण स्वतंत्र लढू. त्यानंतर हे प्रदेशाध्यक्ष जे सपकाळ हर्षवर्धन ते पण म्हटले आम्ही स्वतंत्रपणे लढण्यासाठीच आम्हाला आमचा आग्रह आहे, आम्ही ते करणार. आणि मुंबई महानगरपालिका निवडणूक, पुणे महानगरपालिका निवडणूक, त्यानंतर नागपूर, औरंगाबाद म्हणजे अहिल्यानगर, कोल्हापूर वगैरे ज्या निवडणुका आहेत, जिल्हा परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, या सर्व निवडणुका आपण स्वतंत्रपणे लढू अशी भूमिका काँग्रेसच्या प्रमुख जे नेते आहेत त्यांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठीकडं मांडलेले आहे आणि त्या पद्धतीने त्यांचं कार्य सुरू झाले आहे.
आता महायुती हा मुंबई पालिकेत एकत्र येईल असं चाललं आहे, परंतु तशी शक्यता वाटत नाही, कारण जागा वाटपावरून तिथे फार मोठा गोंधळ होण्याची शक्यता आहे. कारण जागा वाटेमध्ये पूर्वीच्या ज्या उद्धव ठाकरे गटाने किंवा काँग्रेसने ज्या जागा मिळवल्या होत्या त्या आता एकनाथ शिंदे मागत आहेत आणि अजित पवार म्हणतात आम्हाला पण जास्त जागा मिळायला पाहिजेत, म्हणजे हा एक प्रकार आहे. पण ठाण्यामध्ये मात्र हे एकत्र येतीलच अशी शक्यता नाही. ठाण्यामध्ये हे एकनाथ शिंदे म्हणतात आमचं संपूर्ण म्हणजे सर्व लोक निवडून येतील, त्यामुळं आम्हाला युती करण्याची काही गरजच नाही आहे. पण हे असं देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे किंवा अजित पवार हे लोक व्यवस्थितपणे आपापल्या जास्तीत जास्त पक्ष कसा वाढेल या दृष्टिकोनातून ते प्रयत्नशील आहेत. पुणे, छत्रपती संभाजीनगर इथं देखील भाजपचे जे कार्यकर्ते आहेत ते म्हटले आपण स्वतंत्रपणे लढायला पाहिजे, कारण तेथे आपली सत्ता आहे आणि ती सत्ता आपल्याला कायम टिकवायची आहे. तसंच नाशकामध्ये महायुती एकत्र येण्याची शक्यता फार कमी आहे तिथे पण. तसंच कोल्हापूरमध्ये, नागपूरमध्ये, अमरावतीमध्ये, म्हणजे विदर्भातील बहुतेक जिल्ह्यामध्ये भाजपच्या नेत्यांना शिंदे सेना व अजित पवार यांच्याबरोबर युती नको, त्यामध्ये असं त्यांचं म्हणणं आहे. नागपूर, अमरावती, अकोला, चंद्रपूर या महापालिकामध्ये भाजपला स्वबळाचे वेध लागले. त्यांना वाटतं आता आम्हाला कोणी युती नको, आम्ही स्वतः स्वतःच यामध्ये निवडून येईल. आता या निवडणुकीत त्यांना हेही समजत नाही की उमेदवार महत्त्वाचा असतो आणि अनेक नगरपालिका या मध्ये आपल्याकडं चांगले चेहरे आहेत, त्यामुळे युतीची गरज नाही असं भाजपचा सूर आहे. म्हणजे भाजपला असं वाटतं. आणि मग त्यामध्ये आपण वेगवेगळ्या लढू आणि मग जिल्हा परिषद महापालिकामध्ये सत्तेसाठी गरजेनुसार एकत्र येऊ असा पर्याय त्यांनी एक खोललेला आहे. म्हणजे हे लोक कशा पद्धतीने आपलं स्वतंत्र तर बघायचं, आपलं स्वतंत्रता बघायची, पण पडलो तरी मग आम्ही युती करू अशा पद्धतीने. आणि आता हे लोक केवळ सत्तेसाठी आणि सत्तेसाठीच एकत्र येतात, यांना त्याच्यामध्ये दुसरी काही गरज नाही आहे. मग ते हे जे पक्ष आजपर्यंत आहेत हे सत्ताधारी पक्ष आहेत आणि यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये फक्त सत्ता टिकवायची आहेत. आणि यांचे जे आता हे नाटकं ज्याला आपण म्हणू स्वतंत्र लढू, एकत्र लढू वगैरे, हे काही खरं नाही आहे. लोकांना भुलवण्याचे हे प्रकार आहेत. वस्तुस्थिती मात्र फार वेगळी आहे. कारण हे जरी पडले तरी आम्ही तुमच्यामध्ये येतो. म्हणजे जसं अजित पवार गटाने केलं, बळच भाजपामध्ये गेले आणि सत्ताधीश झाले, तसंच एकनाथ शिंदे आणि भाजप युती होती.
त्यांना ह्या तिसरे जाऊन सत्ता मिळाली. म्हणजे हा जो प्रकार आहे तो फार वेगळ्या पद्धतीचा आहे. आणि म्हणून आता येथे हा सगळ्यात महत्त्वाचा दृष्टिकोन आलं की हे लोक मग ते महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, यांना फक्त सत्ता आणि सत्ता पाहिजे. आणि त्या सत्तेमधून काय मलई मिळते, त्यांना काय काय मिळतं, लोककल्याणचं बाजूलाच राहिलं, परंतु जी मलई जी मिळणार आहे आणि ती मलई खाण्यासाठी हे सगळे राजकारणी एकत्र येऊन वेगळ्या पद्धतीच्या वल्गना करीत आहे. कोणी स्वतंत्र स्वबळाचा नारा करीत आहेत, कोणी युतीचं एकंदरीत आम्ही युतीमध्ये लढू असं म्हणत आहेत. म्हणजे जेथे आपल्याला जास्तीत जास्त सत्ता मिळेल अशा पद्धतीचं यांचं हे वर्तन आहे. तर बघूया आता निवडणुकीची गजर सुरू झालेली आहे आणि त्यामधून आता नेमकं काय काय घडतं हे बघा. परंतु सर्व काही सत्तेसाठी हे मात्र खरं आहे. आमचं ATM new world channel संपूर्ण महाराष्ट्रात लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करून कमेंटही करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.